नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज काही चणं भिजू घातलं होतं, काबोली चणं, तर त्याची भाजी करणार आहे आपण ह्याच्यात. तर आता ह्यात तेल ओतून घेऊ आपण. तर आपण हे तेल ओतून घेऊ आणि कांदा चिरून घेऊ. तर आपण काबोली चण्याची भाजी करणार आहे आज, कारण कालवणाला काहीच नव्हतं, मग ते भिज भिजू घातलं होतं रात्री थोडं. तर त्याच्यात आपण हो का कांदा टाकलाय चिरून, बस झाला एकच कांदा.
काय मोठं आहे ते.
आणि बटाटे टाकू, बटाटे बी झालेले ते. भावनात लावली ट्यूब तिकडं आता अंगाला सगळ्या.
उघडाचं बसलं औषध लावायचं इथे.
आई कमी कर का जरा ते पंखा कमी बंद कर जरा, ऐका येत नाही. ते औषध लावायचं असल्यामुळे भाऊ उघडच बसले ते आंघोळ करून. तर आपण हे कांदा भाजून घेतलाय आता, कांदा भाजायला चालू आहे. डब्यात खराब झालंय चपातीचं तेल सगळं,
हम्म. कालवणाला काय होतंय त्याला?
दोन काढायला लागेल डबा. तर आपल्या कांदा भाजला, ह्यात जिरी मोहरी टाकायची फोडणीला.
बटाटा टाकी त्यात का उकडायचं?
सो करते कांदा आणि हे बटाटा आहे, बटाटा टाकले थोडं त्याच्यात.
आणि चणा जे आहे ते आता कांदाही भाजला ह्यात टाकायचा. कांदा, टमाटो आणि बटाटो. हे टमाटर म्हणते कांदा, बटाटा आणि का चणा टाकला ते टमाटर नाही, सॉरी टमाटेच म्हणले. आणि ह्याच्यात थोडं मीठ टाकायचं.
करतो का आणि
आणि झालं तर घ्यायला करणं हे सुद्धा टाकायचं थोडा. शेंगदाण्याचं कुठं आताच्या पुरतं आहे का?
हाय.
कांडून आणावं लागतं ह्याच्यावर मिक्सर आहे. आणि मसाल्याचे पुढे सुहाना थोडे ते टाकायचे. काय
कुठं?
कोणते त्याला थोडं शिजत घेऊन टाकायला ते पातेल्यात काढावं परत.
हा.
गरम तर लयच होतं.
आणि नाव का नोकरी
चटणीत तेल काढलं मी त्यातलं.
डब्यातलं
हां, तेल टाकलं. पळी मी आणली जत्रत त्या दिवशी कशात ठेवली काय माहिती. असं वाटतं इथं.
तिथे कशात तरी असेल पिशवी पिशवी कशात आहे का?
होतं पिशवीत. ही पळी आणली होती जत्रात तेल घ्यायला, नसते घ्यायला
पण बसते का
नसते.
नाही?
आता शिजायला ह्यात पाणी होतं आपण चांगलं पूर्ण शिजलं म्हणजे हे होईल मग.
हा बरं, ठीक आहे. नीट राहू ते भगडीत बसव ती कडीची हे.
लयच गरम व्हायला लागला.
होय म्हणा.
ही साखर कशात तरी सोडावं लागेल ते.
ती बरणी देतो का ती हिरव्या दोन?
तुमची नाही
हां, त्याच्यात हाय का ते पिवळं?
ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात सोड राहिले.
साखर काय वाटायचं
हम्म साखरच आहे.
साखर वाहला असलं काय
तर आमची चण्याची बटाट्याची भाजी शिजू घातली आता. इथे ठेवले रिकामी पिशवी.
ते कसं कशाला लागतं
एवढंच कुठं आहे काय?
तेवढंच आहे.
कांडावला आणावं लागेल कांडून तिथून.
बघा उरका बाई किती लागत बी नाही.
कुठं आम्हाला कांडून आणावं लागतंय, कारण इथं उकाळ हाय, पण ती काय उकाळ वापरत नाही कोण.
वापरते आता उकाळ
नाहीतर पहिलं उकळावरचं खायला किती चांगलं लागायचं.
आता दोन लागायचं खाल्लं.
आमच्यात नाही मिक्सर, मिक्सरवरून आणावं लागतं कांडून लोकांच्यातनं. बघ काय बरं नाही, ही काय करते तू?
साखर का किती भरली ते बारकी.
कोणच्या लावली का टूब भाऊ? सांगा की फॅमिलीला आपल्या टूब लावली का, काय केलं तुम्ही ते?
लावलं की लावलं औषध सगळं अंगाला.
हा
काय खाद लागली
पायाला हे चळते त्यांची ती, पण पाठीला हे लाव लावावं लागते आपण. पाठीला लावा येत नाही ना त्यांना, मग आपण पाठीला लावावं लागतं त्यांचं ते पायाला हे चळते.
आता पाहाला तरी
कसली टूब आहे बघू, दाखवते त्यांना ते बघा तिथं हातात घेऊन.
तेव्हा काही असली की
अशा अशा दारामध्ये दिसते.
पाच सहा आणले ते
हा ती अंग खांजवते म्हणून आणले होते टुबा. तर डेटॉल साबण हे आणलंय, डेटॉल साबण हे वापरते आता. डेटॉल साबण वापरल्यामुळं
अंग खाजवायचं राहिला लागला फरक पडायला. मग आता काय होईल ते फरक.
पाणी आपल्याला भरावं लागलं आता पाण्याचं.
पाणी तुकारामाने भरलं
काय काल का परवा दिवशी काय नाही ते आपला रामजन भरला, आपल्या रामदास सोडलं की बंद झालं.
ते पाणी निघतंय ना, पाणी तिकडं आम्ही वर्गणी करून हापसा होता आणि त्या हापशात मोटर टाकलेले आहे आणि मग ते असं लोक नंबर लावून आता पाणी कमी आलंय.
अरे
एक तास थांबावं तेव्हा मग एक शंभर लिटर पाणी येतंय. लय चांगली विशिक घर आहे ती, सगळे अशी आपली वरगुण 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 घ्यायची ती.
आपल्या रामदास टाकलं की बंद झालं.
रांजण भरलं तेवढं खेळायला
आता भरावंच लागेल, त्यात किती थोडं राहिले ड्रमात पाणी ते
ते ओतूनच काढ त्या ह्याच्यात एक बादली रिकामी झाली.
ते साबणानं घासावं लागलं.
बाकी
तर भाजी आमची शिजून झाली. लय पाण्याचा ताप आहे, कधी पाऊस पडतोय काय माहिती. प्यायचं पाण्याचं काय नाही, प्यायचं पाण्याचं भागतं बरं का. इथनं आणा ते पाच रुपये टाकून येत आहे पाणी करायला. रोज पाच रुपये घालून पाणी आणावंच लागतं.
डबा किती का मग काढायचं काल
मातीचं घर आहे, धुरा पडतोय सारखं मातीचं, मातीची.
नीट जाताना
झाले का टूब लावायची?
झालं.
चालते बा, आमची भाजी आहे चालू तयार. ह्याच्यात काढू का काढू
काढ काढ दुखते काढते
काय नाही त्याचं पाण्याचं.
डबे असतात डबे काढ.
हे बघा, आपली चण्याची भाजी तयार झाली या. हे बघा,
म्हणजे ते कुणाला चावायचं.
लय शिजवले ते, लय शिजवले पण तुम्हाला चालतं का नाही काय माहिती अजून. लय शिजवले ते.
नक्की गेलं.
ते
ते कागद किती ठेवतात.
भरलं का इथे?
हा, बरं.
मग आपली चण्याची भाजी तयार झालेली आहे.
हम्म.
त्यात काढाय, त्यात कशाला काढते? ते कॅरी बॅग मध्ये काढ. हं.
खातं ते खाऊ हिथं हिथं बघलं चांगलं.
मी आता इथं ठेवलेल्या पिशव्या काय केल्या?
ही काय मग एक झाली हे म्हातारे खायचं ठेवलं. हे कुठे हे खायचं एकाला बघलं झाडून ठेवली व हा त्या कागदा खाली पिशवीचं पिशवीचं आणि तिथं
बघा ते छोट्याला खायचं.
द्यावं द्या इकडे ती पिशवी.
मला राग आला.
तर चालतंय मित्रांनो, आपली झाली या चण्याची भाजी आज तयार. तर चालतंय, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
धर.
तोपर्यंत धन्यवाद. आमच्या चण्याची भाजी कशी झाली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चालते चालते, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. असा सपोर्ट साथ करा.